Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूरचा अभिमान! आदित्य पाटील इंडियन आर्मीमध्ये दाखल, गावकऱ्यांकडून जल्लोषात सत्कार. शहापूर गावचे सुपुत्र नरसगोडा पाटील यांचे सुपुत्र आदित्य पाटील याची इंडियन आर्मीमध्ये निवड होऊन ट्रेनिंग नाशिक येथे पूर्ण करून शपथविधी समारोह संपन्न झाला व पुढील पोस्टिंगसाठी पंजाब येथे रवाना होणार आहे. त्यापूर्वी आदित्य याचा शहापूर येथील ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करण्यात आले. आदित्य याचे लहानपण शहापूर येथे जैन मळा त्या ठिकाणी गेले आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षण आदर्श विद्या मंदिर येथे झाले. नंतर माध्यमिक शिक्षण बाहुबली विद्यापीठ या ठिकाणी तर उच्च माध्यमिक एएसी कॉलेज इचलकरंजी या ठिकाणी पूर्ण झाले. आदित्यचे वडील शेतकरी कुटुंबातील अतिशय गरीब परिस्थितीतून फार कष्टाने व जिद्दीने शिक्षणासाठी मदत केली व त्याने या आर्मी भरतीमध्ये कष्टाने अभ्यास करून यश संपादन केले. आदित्य याचे इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्याचे समजताच शहापूरमधील ग्रामस्थांनी व महिलांनी औक्षण करून शहापूर जैन मंदिर येथे आदित्य पाटील आर्मी मॅन याचा शहापूर नगरीत स्वागत करून सत्कार करण्यात आला. या सत्कारावेळी माझ्या भरतीमध्ये माझी आई, वडील नरसगोंडा पाटील, रा स्पोर्ट्स व त्यांची टीमचे मोलाचे मार्गदर्शन लाभले असे आदित्यने सांगितले. या कार्यक्रमास उदयसिंग पाटील, राजू कबाडे, रणजित अनुसे, नितीन कोकणे, रसूल जमादार, सचिन कांबळे, त्याचबरोबर शहापूर जैन समाजाचे अध्यक्ष अनिल बम्मन्नावर, अनंत बोरगावे, मोहन बोरगावे, सचिन अथणे, रावसाहेब पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.